नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर प्लीज लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर आपण बघतो की एक एक दोन हजार सोळापासून सातवे वेतन आयोग महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना इथे लागू झालेला आहे. परंतु आता नवीन जे pay scale आपल्याला मिळणार आहे ते सुद्धा इथे पाहणं खूप गरजेचं आहे की आपली level कोणती ठरलेली आहे, आपल्याला कोणत्या लेवलमध्ये एंट्री तिथे मिळालेली आहे, नवीन pay scale कोणते सरकारने आपले मान्य केलेले आहे ते सुद्धा पाहणं खूप आवश्यक आहे. त्या कारणाने हा व्हिडिओ बनवला आहे. आपण हा व्हिडिओ स्किप करू नका, प्लीज एंडपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि जरूर आपल्याला कामाची माहिती यामध्ये मिळणार आहे. तर चला मग पहा, इथे हा जो तक्ता दिसतो आहे, हा जो चार्ट दिसतो आहे, याच्यामध्ये आपल्याला सिरियल नंबर आहे एक ते एकतीसपर्यंत इथे दिसतो तुम्हाला. त्यानंतर ओल्ड pay scale जे आहे, आपलं जे जुनं pay scale होतं ते सुद्धा इथे दिल्या गेलेलं आहे, आपण आपलं पाहू शकता यामध्ये. त्यानंतर आहे ग्रेड पे, चौथ्या तिसऱ्या कॉलममध्ये तिसऱ्या कॉलममध्ये आपल्याला दिसते ग्रेड पे. आपला जो ग्रेड पे होता तेराशे, चौदाशे, सोळाशे असेल, कोणाचा पस्तीसशे, त्रेचाळीसशे, चौवेचाळीसशे, सेहेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, तर हे सुद्धा इथे दिलेले आहेत. त्यानंतर आहे level. ही जी level आहे ही एस एकपासून तर एस एकतीसपर्यंत ठरलेली आहे. आपण कोणत्या लेवलमध्ये येतो हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर नवीन pay scale इथे ठरलेला आहे आणि जे जुनं pay scale आहे ते आता राहणार नाही आहे. नवीन pay scale इथे शासनाने दिलेला आहे, कारण वेतन आयोग नवीन आणि न्यू पे स्केलसुद्धा आपल्याला इथे मिळणार आहे. तर बघा, या चार्टमध्ये आपल्याला दिसते की चार हजार चारशे चाळीस ते सात हजार चारशे चाळीस या ओल्ड pay scale कर्मचाऱ्यांना इथे आपण पाहतो की न्यू pay scale लागू झालेला आहे पंधरा हजार ते सेहेचाळीस हजार सातशे आणि यांची जी एंट्री आहे ती level वनमध्ये झालेली आहे, म्हणजे एस वनमध्ये झालेली आहे आणि यांचा ग्रेड पे होता तेराशे. यामध्ये आपल्याला चार नंबरवर दिसते की चार हजार चारशे चाळीस ते सात हजार चारशे चाळीस हे जे ओल्ड pay scale होतं तर यांचा ग्रेड पे इथे आपल्याला म्हणजे चेंज झालेला दिसतो आहे एक हजार सहाशे पन्नास. हा कन्वर्ट करायचा आहे आपल्याला सतराशेमध्ये, म्हणजेच दोघांचाही इथे एस फोर ही level ठरलेली आहे दोघांचीही म्हणू शकतो आपण. आणि यांची न्यू pay scale जी आहे त्याला आहे सतरा हजार शंभर ते चोपन्न हजार यामध्ये. तर बऱ्याचशा ठिकाणी ग्रेड पे इथे विलीन केला गेलेला आहे. हे बघा, ज्यांचा ग्रेड पे एकोणतीसशे होता तो आता तीन हजार समजायचा आहे, ज्यांचा एक्केचाळीसशे होता तो बेचाळीसशे समजायचा आहे आणि ज्यांचा पंचेचाळीसशे होता तो शेहेचाळीसशेमध्ये कन्वर्ट केला गेलेला आहे. म्हणजे दोघंही एकाच लेवलमध्ये राहतील, म्हणजे एस सिक्स्टीनमध्ये. त्यानंतर ज्यांचा ग्रेड पे एकोणपन्नासशे होता ते आता पाच हजारमध्ये कन्वर्ट केल्या गेलेले आहेत, म्हणजे एस एटीनमध्ये आहेत ते आणि त्यांचा pay scale इथे आहे, न्यू pay scale त्यांचा इथे दिसेल की एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे. तर सर्व level आहेत. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये हा सर्व तक्ता मी दिलेला आहे, आपण तिथे डाउनलोड करू शकता. तर इथे नवीन pay scale आणि नवीन level जी आहे ती आपल्याला इथे मिळालेली दिसते. तर तुम्ही ते डाउनलोड करून घ्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंतही माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा आणि माझ्या चॅनलला व्हिजिट करा, जेणेकरून माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. आणि जी बाजूला घंटी दिसते आहे तिलाही प्रेस करा. मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकलेला आहे, याची नोटिफिकेशन सूचना तुम्हाला मिळून जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.